श्री स्वामी समर्थ. तर जसं तुम्ही बघताय एवढे सारे बॅग्स आहेत, तर एवढे सारे बॅग्स आपण तेव्हाच घेतो जेव्हा आपल्याला कुठेतरी जायचं असतं. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की या महिन्यात काहीतरी इंटरेस्टिंग येणार आहे. तर आम्ही जाणार आहोत एका ट्रिपसाठी, फॅमिली ट्रिप आहे ही. आम्ही दत्तप्रभूंचे जे पहिला अवतार आहे त्यांच्या जन्मस्थानी जाणार आहोत. तर ज्यांना माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की गेस करून सांगा. आणि आत्ता वाजले रात्रीचे नऊ आणि नाशिकवर म्हणजे आमची एल टी टीवरून ट्रेन आहे. सो आम्ही रात्री अकरा वाजता इथून निघू आणि आता मी तुम्हाला भेटेल डायरेक्ट कारमध्ये.
रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही नाशिकवरून मुंबईला म्हणजेच एल टी टी लोकमान्य टिळक टर्मिनल्सला जायला निघालेलो आहोत. सकाळचे वाजले आहेत पाच. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आम्ही पोचलो आहोत एल टी टी आपल्या लोकमान्य टिळक टर्मिनल्सला. आमचे बॅग्स वगैरे काउंट करून आम्ही आपल्या ट्रेन्स जवळ जाऊन बसलो, कारण इथूनच ट्रेन जी आहे ती सुटत असते, तर ती प्लॅटफॉर्मवरतीच थांबलेली असते. आम्ही तिथे जाऊन वेट करत होतो आमचे बाकीचे जे ट्रिपला येणारे मेंबर्स होते त्यांच्यासाठी. आणि ते फायनली आल्यानंतर मग आम्ही आमच्या आमच्या सीट्सवरती जाऊन बसलो.
हॅलो, काय चले आप? घूमने. कहाँ चले आप? घूमने.
And here our journey begins. आज तुम्ही बघू शकता आमच्यासोबत लहान मुलं खूप होते, हे तीन आणि आम्ही तीन मोठे होतो. सो जसं की आम्ही जिकडे असलं त्यांना पण तिकडेच बसायचं असतं, तर आम्ही सर्व असं एका सीटवरती वरती बसलेलो होतो. आणि ट्रेनमध्ये पहिलं बसल्यानंतर आपण काम करतो ते म्हणजे खाणं. तर आम्ही इकडे जे काही घरून टिफिन वगैरे आणलेला होता ते खात होतो. आणि मग लाईक दिवसभर आमचं खाण्यामध्येच गेला, थोडं हे खा, थोडं ते खा अँड ऑल. लहान मुलं असल्यामुळे जेवणचा स्टॉक पण खूप होता, सो त्याची कमी नव्हती. दोन दिवसाचा ट्रेनचा प्रवास म्हटल्यानंतर ट्रेनमध्ये बोर तर होणारच. तर जेवणानंतर आम्ही सर्व इथे झोपून गेलो होतो. I know आमचे वेगळे वेगळे सीट्स आहेत, बट सोबत झोपणं is also the best thing. आणि इकडे आम्ही सगळे झोपलो आणि आमच्या लक्ष ठेवत ठेवत मोठी आई पण बसल्या बसल्या झोपून गेलेल्या आहेत. <laughs> आणि बाकीचे जे आहेत ते एक कंपार्टमेंट सोडून तिकडे जागा होती तर ते पण झोपलेले आहेत. आणि झोपेतून उठल्या गेल्यानंतर परत आम्ही खिचडी खाल्ली. खिचडी ऑल टाईम फेवरेट आणि अशी गोष्ट जी सर्वजण कुठे पण घेऊन जाऊ शकता. आणि खिचडीसोबतच अजून जे काही स्नॅक्स होते ते खाल्ले. खाऊन झालं, झोपून झालं. सो आम्हाला बोर होत होतं तर आम्ही स्पीकर नेलेला होता, तर गाणे वगैरे लावून आम्ही सर्व एन्जॉय करत होतो. पूर्ण जेवढं आमचं क कंपार्टमेंट होतं तिथं फक्त आमचाच आवाज होता, कारण आम्ही सेवन्टीन मेंबर्स होतो आणि सर्व एकीकडे बसून आम्ही खूप मजा केली. आणि आमचे जे रिअल गॉसिप्स टॉक्स वगैरे होते ते खरंच खूप चांगले होते. बट सॉंग्स चालू असल्यामुळे कॉपीराईट लागेल तर ते मला सर्व म्यूट करावं लागलं.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara म्हणत म्हणत आम्ही सर्वजण रात्रीचं जेवण करून झोपून घेतले होते. आणि हा आहे डे टू, सकाळी सहा वाजेचा व्ह्यू. आणि इथे सकाळी मॅन्डेटरी उठल्या उठल्या मला चाय लागते, सो मी ते चाय पिते, जे काही वेदर आहे त्याचा मजा घेत घेत. आणि ऑलमोस्ट आता आम्ही दोन तासातच आमचं जे डेस्टिनेशन आहे तिकडे पोचणार आहोत. सो सर्व एकदम बॅकपॅक वगैरे करून एकदम रेडी होते, लाईक वेटिंग की आमचं स्टेशन कधी येईल. आणि इथे आमचा दोन दिवसाचा वेट संपलेला आहे, कारण फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहोत, हसी मजाक करत, आराम करत आणि ऑब्व्हियसली खात पीत. <laughs> तो इथे फक्त एक मिनटासाठी ट्रेन थांबत असते, तो पटापट आम्ही आमचे बॅग्स वगैरे उतरवले आणि आम्ही उतरलो.
सो आत्ता वाजले सकाळचे आठ आणि हा आहे आमचा डे टू आमच्या जर्नीचा. सो आता आम्ही पिठापूरला पोचलो आहे. जे काही गाडी बुक केली होती, आम्ही गाडीत बसू, रूमवर जाऊ, फ्रेश होऊ आणि मग आपण मंदिराच्या दर्शनाला जाऊ.
And the luckiest part is here, हे आहे आपलं मेन पिठापुरमचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट सेम लाईनला आम्ही जे आहे आमचे रूम्स बुक केले होते, म्हणजे आम्हाला ट्रॅव्हलिंगचं जास्त टेन्शन नाही. इथे आम्ही सर्व फ्रेश झालेलो आहोत आणि आता आम्ही मेन मंदिराच्या दर्शनाला जाणार आहेत. हे आहे आपलं मेन पिठापुरमचं मंदिर, श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान पिठापुरम. आणि मध्ये व्हिडिओ अलाउड नसतो, बट इत म्हणजे like video in the sense एवढं जे प्रिमायसिस आहे तिथेच तुम्ही फोटोज व्हिडिओ करू शकता. तर आम्ही इथे थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले आणि तुम्हाला इथलं जे आहे ते सराउंडिंग दाखवलं मी, कारण मध्ये अलाउड नसतं. आणि मॉर्निंगच्या टायमाला अभिषेक चालू असतो, तर आम्ही अभिषेक अटेंड केला, जे दर्शन घेतलं. मेन मंदिराचं दर्शन घेतलं गेल्यानंतर आम्ही जे पिठापूरमध्ये आपले बाकीचे मंदिर आहेत त्यांच्या दर्शनासाठी निघालो.
गाडी नंबर वन, गाडी नंबर टू आणि हे आपलं अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा श्री क्षेत्र पिठापूर. आणि इकडेच बाजूला गोपाल बाबाचा आश्रम पण आहे. तो आधी इथलं दर्शन घेऊ आणि मग तिकडे जाऊ.
आम्हाला वाटलं आम्ही समर्समध्ये चाललो आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी ड्रेस कोड ठरवला होता की व्हाईट किंवा लाईट कलरचे कपडे आपण सर्वांनी घालू. बट ॲज आम आमचं नशीब एवढं चांगलं की आम्हाला सर्वच ऋतू बघायला भेटले, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
आता आमचं आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे मंदिर आहे तिथलं दर्शन झालं आहे. बाजूला गोपाल बाबा आश्रम आहे, तिथलं दर्शन घ्यायला चाललं आहे. आणि ॲज जान्हवीची लाईफ आहे आणि काही प्रॉब्लेम होणार नाही असं तर शक्य नाही आहे. तर माझी इथे आल्यानंतर न्यू अशी चप्पल तुटलेली आहे. सो आता मी बिना चप्पलेची उन्हात चालते. तो इथलं दर्शन झाल्यानंतर पहिले बघू की चप्पल कुठे भेटते का. Just my life. इथून इथे यायला हे लोक एवढा टाइमपास करताय, तेव्हा किती दूर येते.
आणि हा टाइमपास का होतोय तर फोटोज काढायचे आहेत ॲज युजल. हे गोपालबाबा आश्रम. आणि आता इथे मध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे, सो दर्शन झाल्यानंतर भेटू. आफ्टर टेकिंग परमिशन, व्हिडिओ काढायची परमिशन भेटली. हे मधलं असं जिथून आपण येतो, इकडे जिथे बाबांनी समाधी घेतली तिथे समाधी मंदिर आहे आणि बाजूला त्यांचं मंदिर आहे. आता इथलं दर्शन घेतलं गेलं, बघू कुठे जायचं आहे.
बहिणी हा,
ठीक आहे, तीन येतात, हे तीन आहेत.
येते की माझ्या बहिणी गांधीजी के तीन बंदर.
अरे हां, ॲक्च्युली तीनच बहिणीत.
हा, दोघां दोघांना हे आहेत, काय बोलता, चष्मे आहेत दोघांना.
कारण आम्ही अभ्यास करतो जे तू नाही करत.
दोघं नाही, दो दोघांना अभ्यास करायचं दुःख लागतं, त्याच्यामुळे खूप दुःख लागतं.
हो, खूप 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 कोणाला चांगले मार्क्स पडतात हे पण सर्वांना माहिती.
आणि पूर्वा क्रिएटिव्हिटी आणि सानिका काय हिचा, सानू सा, सानिका डॅश साळुंके यांच्या व्ह्यूजला, स्पो पोस्टला खूप गंदे गंदे कमेंट करत जा.
बहीण येणार आहे तुझी. हम्म. आईची डान्स. अजून काही बचर बचर शी डोकं दुखवून देतो हा, एवढं बोलतो हा पोरगा, शपथ. आणि तो एक पिल्ल्या गेला, थांबा एक सेकंड. ऊन लागतंय म्हणून तो बघा किती पळतोय.
तिथले सर्व दर्शन घेतल्या गेल्यानंतर पिठापुरममध्ये बारा वाजता जे आहे सर्व मंदिरं बंद होतात. बट पिठापूरपासून थोड्याच अंतरावरती एक सत्यनारायण मंदिर आहे. हे पूर्ण विश्वातील एक एकमेव सत्यनारायण मंदिर आहे जे दिवसभर चालू असतं. सो आम्ही आधी सत्यनारायण मंदिराचं दर्शन घ्यायला आलो आणि मग त्याच्यानंतर बाकीचे जे मंदिर त्यांचं दर्शन घ्यायला जाऊ. आणि इथला वेदर, ओ my God, कारण हे जे मंदिर आहे ते आपलं जसं सप्तशृंगी घाट डोंगरावरती आहे तसं हे मंदिर पण डोंगरावरती आहे. सो तिथलं वेदर खूप चांगलं होतं, कारण थोडं थोडं पावसाचं वातावरण होतं आणि असं एकदम छानशी हवा चालू आहे अँड ऑल, एकदम छान होतं. आणि इथे मी खूप छान प्रकारे बोर्डवरती फोकस केलेला आहे, बट त्याचा काही फायदा नाही झाला आहे, कारण ती लँग्वेजेस रीड करता येत नाही. तिकडे गेल्यानंतर हाच प्रॉब्लेम असतो. आणि इथे माझा खूप चांगला हेवी ड्रेस पकडून चालण्याची कोशिश करताना मी, कारण तिकडे पाऊस पडलेला होता, खूप स्लिपरी स्टेअर्स होते आणि तिथे मला ही व्हिडिओ शूट करायची खूप क्रेज होती, म्हणून ते पण करते आणि ड्रेस सांभाळत चालते पण आहे. Don't know Y कुठे बुद्धी ठेवलेली होती मी. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला फोनचं काही यूज नसेल तर प्लीज तिथे फोन नका घेऊन जाऊ, कारण तिकडे फोन जो आहे तो तुम्हाला जमा करावा लागतो आणि मग तुम्हाला ते रिसीट काढा अँड ऑल, ते खूप एवढं पण हे नाही आहे, बट तरी तुमचा फोनला स्क्रॅचेस वगैरे पण येऊ शकता. So if you are a phone प्रेमी तर फोन घेऊन नका जाऊ, फक्त एक फोन घेऊन जा, जसं आम्ही घेऊन गेलो होतो, म्हणजे टेन्शन पण नाही जमा करायचं आणि काही नाही.
आमच्या सत्यनारायणच्या मंदिराचं दर्शन झालंय. इकडे सगळे वेट करताय आणि हे श्री गुरुकुल स्वामी, तिथे जाऊ आता.
फोटो घेत ना मग.
नाही. सच अ क्यूट अंकल, त्यांना वाटलं मी त्यांचा फोटो घेते, बट असं काही नव्हतं. सो इकडून हे जे गाईला खाऊ घालण्यासाठी होतं ते घेतलं गेल्यानंतर मी एकदम कॉन्फिडंटली एकदम मध्ये गेली आणि पुढे काय होतं ते तुम्हीच बघू शकतात. प्लस मी ठरवलं की मला सर्वात छोटूवाले गाईला खाऊ घालायचं आहे, तर या सर्व मोठ्यांपासून मी ती जे खा खायचं होतं ते सगळं असं वाचून वाचून तिथपर्यंत घेऊन गेली.
हां, नाही नाही नाही, ठेव ना, काय काहीच होणार नाही. धर हातात दे.
असं पकडायचंय, असं असं द्यायू फक्त ना, वाटे होते ना वाटे नाही मी
आता ते पूर्ण द्यायचं, ते पूर्ण खाऊन घेते. हां, पूर्ण खाऊन घेते ती. तू घे, सांडून देईल ते. मूर्ख पण नको करू.
मला भीती वाटते.
अगं जानू, तू देत का ना तू हातामध्ये?
इथे ठेवते ना मी, इथे ठेवू, इथे ठेवू.
हा ठेव, चल. गळ्याला हात लाव, गळ्याला लाव ना तू, हात लाव ना त्याच्या, याच्यावरती हात लाव ते. हा ते, हां हं. जा मध्ये दर्शन घेऊन घे मग.
दर्शन झाल्यानंतर आम्हाला सर्वांना भूक लागली होती. सो तिथे जे शॉप्स होते तिथे आम्ही कोल्ड्रिंक, थोडे चिप्स वगैरे घेतलं आणि तिथे बसलेलो होतो. आणि हा सर्वात मोठा फॅन, फर्स्ट टाईम एवढा मोठा फॅन बघितला होता. सो इथे सर्व चिप्सचे पॅकेट्स असे मिक्स करून ऑब्वियसली प्लेट्स वगैरे सर्व आम्ही रूम्सवरतीच ठेवून आलेलो होतो. सो असं प्रसादासारखे सर्वांनी चिप्स घेतले आणि ते खाल्ले.
सत्यनारायण मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो आहे अनघा देवी जे आहे त्यांचं हे टेम्पल आहे, तिथलं दर्शन घेण्यासाठी. आणि इकडचं दर्शन घेऊन मग अजून एक मंदिराचं दर्शन घेऊन आपण आपल्या रूम्सवरती रिटर्न जाऊ, फ्रेश वगैरे होऊ. आणि परत आपलं जे मेन दत्तप्रभूंचं मंदिर आहे तिथे संध्याकाळी पालखी सोहळा असतो दररोज, तर तिकडचं पालखी सोहळा अटेंड करू. बाकी पुढचे प्लॅन्स बघू. आणि ॲज अ व्लॉगर जे काय आहे बॅक कॅमेरा मीच असते, मी शूट करत असते, तर मला बरेचदा व्हॉइस ओव्हर करावं लागतं, त्याच्यासाठी सॉरी, कारण व्हॉइस ओव्हरचे केलेले जे व्हिडिओ असतात ते बघायला एवढी मजा नाही येत. बट जिथे जिथे मला जमतं मी असं शूट वगैरे करून घेते आणि बाकी व्हॉइस ओव्हरने काम चालवते. जास्तीत जास्त मला जेवढं जमेल मी तेवढं असे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल, म्हणजे ते जेव्हा एक कनेक्टिव्हिटी बनवून असते व्हॉइस ओव्हरमध्ये ती मजा येत नाही. सो बाकी पुढच्या स्पॉट्समध्ये बघू. आता आजचे मंदिर होते सर्वे, सो ते तिथे व्हिडिओज बनवणं पहिले तर अलाउड नसतं, त्यात व्हिडिओज बनवा आणि मग बोला आपण, तर ते थोडं हे वाटतं. सो भेटू पुढे.
हे आहे पादगया. गयासुराचा जेव्हा वध झाला होता तेव्हा त्याचा शरीरातला भाग म्हणजे पाय इथे पडला होता, म्हणून याला पादगया असे म्हटले जाते.
तर अशा प्रकारे तुम्ही एका दिवसात पिठापुरातील जे पाच मेन मंदिर आहेत त्यांचं दर्शन करू शकतात. त्याचसोबत सिक्स्थ मंदिर म्हणजे सत्यनारायण मंदिरचं दर्शन तुम्ही एका दिवसात हे सर्व मंदिरचं दर्शन करू शकतात. मंदिराचं दर्शन करण्यासाठी तुम्ही ऑटो वगैरे पण बुक करू शकता जर तुम्ही कमी लोक आहात. पण जर तुम्ही जास्त जण आहात तर तुम्ही आमच्यासारखं कार बुक करू शकतात. म्हणजे तुम्ही जर कार बुक केली तर ॲडव्हान्टेज असा असतो की तुम्हाला स्टेशनपासून पिक करण्यापासून तर रात्री रूमपर्यंत सोडण्यापर्यंत पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी ते घेत असतात. तुम्ही आमचा मागचा पिठापूरचा व्लॉग बघितला असेल तर तेव्हा आम्ही एकच दिवस आलो होतो आणि त्याचप्रमाणे हा पण आमचा फर्स्ट डे झाला. बट सेकंड डे तुम्ही काय करू शकतात हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये समजेल. सो प्लीज तो पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. सो हा आहे आमचा डे वनचा लास्ट स्पॉट, कुंती माधव मंदिर. आणि याच्यानंतर आम्ही मेन मंदिरात गेलो, तिकडे प्रसाद घेतला. तुम्ही पिठापूरला कोणत्याही प्रकारचं हॉटेल वगैरे अवेलेबल नाही आहे, म्हणून दोघं टाईमचा प्रसाद जो आहे प्रसादालयामध्ये घेऊ शकतात. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.